आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आबा, आज तुम्ही महूदमध्ये ईद-ए-मिलाद या सणासाठी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आलता, कशा प्रकारे शुभेच्छा देतात?
आज सबंध जगभरामध्ये थोर संत महात्म्य मोहम्मद पैगंबरांची जयंती अतिशय उत्साहानं, अतिशय नम्रतेनं जगामध्ये साजरी होत असताना मी आता येताना माझ्या गावातील जवळे असेल, सांगोला असेल, अति भव्य अशा मिरवणुका आणि सामाजिक बांधिलकीचं सलोख्याचं दर्शन या निमित्तानं बघायला मिळतं. महूद हे गावसुद्धा सांगोला तालुक्यातील सगळ्यात मोठं आणि व्यापारी पेठ असलेलं गाव आहे आणि या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हा आमचा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आहे. या समाजानं आजपर्यंतच्या काळामध्ये सामाजिक बांधिलकीची भूमिका ही अतिशय मोठ्या प्रमाणावर जपलेली आहे. आज या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं मिठाई वाटपाचा कार्यक्रम ठेवला. त्याचबरोबर दरवर्षी सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून गरीब कुटुंबांना एक मोठा आधार म्हणून सामाजिक विवाह, सार्वजनिक विवाह या ठिकाणी साजरा केला जातो आणि याही वर्षी मला या सामुदायिक विवाहाचं निमंत्रण दिलेलं आहे. 5 कुटुंबाचा, 5 जोडप्यांचा विवाह या ठिकाणी समाजाच्या कमिटीच्या वतीनं संपूर्ण खर्च करून त्या ठिकाणी केला जातो. ह्याच्यापेक्षा मोठी बांधिलकी आयुष्यामध्ये दुसरी कुठली असू शकत नाही. या 5 जणांचा संसार भविष्यकाळामध्ये फुलवण्याचं काम या समाजानं या ठिकाणी घेतलेलं आहे आणि म्हणून मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि सांगोला तालुक्याच्या वतीनं सर्व माझ्या मुस्लिम बांधवाला मनापासूनच्या पैगंबर जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.